वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं, सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं, नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून आज चातुर्मासाच्या निमित्ताने समर्थ कृपेने त्यांच्याच सदनात त्यांच्या साक्षीने ही निरूपण सेवा मिळालेली आहे. तेव्हा उपस्थित सर्व माझे आदरणीय गुरुबंधू भगिनी, सर्व सेवा मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व सेवा वर्गाला व्यासपीठावरून माझं सप्रेम वंदन.
सज्जनो, व्यक्तीपेक्षा प्रतिमा मोठी असा प्रेमापोटी आमच्या दादाने माझा परिचय विस्ताराने करून दिला. परंतु मी अत्यंत विनम्रतेने एवढंच सांगतो की हा सगळा समर्थ कृपेचा प्रसाद आहे. यामध्ये माझा पुरुषार्थाचा भाग हा केवळ निमित्त मात्र आहे. अशा या समर्थांच्या या सदनात चिंतनाला काय विषय घ्यावा याची बराच वेळ काही केल्या मनामध्ये जोडणी होत नव्हती. एकदा वाटत होतं की नवरात्र चालू आहे तर शारदा स्तवनाचा समास घ्यावा. एकदा वाटत होतं की समर्थांचा एखादा अंबाबाईचा, तुळजामातेचा कुठला तरी अभंग घेऊन या जगन्मातेचं महत्व गावं. पण मध्यंतरी आत्ता दादांनी सांगितलं की आम्ही ज्योतिर्लिंगामध्ये नऊ दिवसीय रामकथा करत आहोत. तो बायोडेटा दोन महिने पूर्वीचा असल्यामुळं त्याच्यात नऊ ज्योतिर्लिंग ते म्हणाले, पण आता आमचं अकरा ज्योतिर्लिंग पूर्ण झालेली आहे. आणि आम्ही ती ज्योतिर्लिंग आदि शंकराचार्य रचित जो ज्योतिर्लिंगाचा द्वादश ज्योतिर्लिंगाचा श्लोक आहे, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्याम महाकालम ओंकारम ममलेश्वरम परल्याम वैजनाथम च डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्या तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम. आमचा आता प्रवास हिमालये तु केदारम, केदारनाथाचं आमचं हे अकरावं ज्योतिर्लिंग जे खऱ्या अर्थाने शिवधनुष्य होतं. कारण केदारनाथला ज्यांची यात्रा झालेली आहे त्यांना त्याचं स्मृती झाली तरी आजही अंगावर रोमांच येतात. ती चढाई, ती थंडी, तो पाऊस, अशा ठिकाणी आम्ही जवळजवळ चौदा दिवस राहून सगळ्या आल्या गेलेल्यांना अन्नदान आणि कथा, हे मोठं शिवधनुष्य होतं. पण समर्थ कृपेने, माझ्या ब्रह्मचैतन्यांच्या कृपेने हे शिवधनुष्य पार पडलं. आणि आम्ही प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी एक केंद्रबिंदू विषय घेत असतो चिंतनाला, कारण रामायण तर तेच आहे. पुन्हा पुन्हा तेच रामायण त्याच पद्धतीने सांगितलं तर आम्ही आमच्या रामाला छोटं करून टाकतो. आपला राम एवढा नभासारिखे रूप ज्याचे, हे समर्थ ज्याला म्हणतात, असा तो नभासारखा व्यापक राम, त्या रामाला असं छोटं करू नये म्हणून आपण एक केंद्रबिंदू घेतो आणि त्या केंद्रबिंदूच्या भोवती आपली रामकथा चालते.
तर केदारनाथाच्या क्षेत्री कुठला केंद्रबिंदू चिंतनाला घ्यावा असा विषय चालू असताना श्री महाराजांनी ही केदारनाथाची कथा आणखीन थोडी माझ्यासाठी अवघड करून टाकली आणि ते म्हणाले की शंकराचार्यांवरती केदारनाथावर बोल. कारण केदारनाथला आपण जाणताच की शंकराचार्यांनी समाधी घेतली, ते तिथं आपल्या शिष्यांच्या सहित होते आणि कुडीसहित ते केदारनाथामध्ये सामावून गेले. त्यामुळे ती सगळी भूमी शंकराचार्यांची आहे. अशा भूमीमध्ये मानस शंकराचार्य ही शंकराचार्यांच्यावर आधारित रामकथा आम्ही नऊ दिवस तिथं गायलो. पण ही कथा गात असताना मी जेव्हा शंकराचार्यांची सूत्र वाचतोय, शंकराचार्यांचं चरित्र वाचतोय, तेव्हा नकळत माझे डोळे पाणावून जायचे आणि माझ्या डोळ्यासमोर तरळायचे ते आपले समर्थ. कारण मला असं लक्षात येत होतं की अरे, जे आपण शंकराचार्यांचं वाचतो आहोत ते खरंच आद्य शंकराचार्यांचं चरित्र आहे का समर्थ रामदास स्वामींचं चरित्र आहे? ही सगळी सूत्र भाष्य कृतो वंदे भगवंतो पुनः पुनः, ही सगळी सूत्र, ही सगळी भाष्य ही जी आपण वाचत आहोत ही संस्कृतमध्ये वाचत आहोत का या माझ्या दासबोधाच्या ओव्या आत्मारामाचे श्लोक माझ्या समोरून जात आहे? आणि तेव्हा मनामध्ये कुठेतरी खूणगाठ पटली की कधीतरी एकदा हे सेतुबंधन आपण करायला हवं. समर्थ रामदास स्वामी आणि आद्य शंकराचार्य ही जी एक अत्यंत पवित्र पावन परंपरा आहे, त्या परंपरेला आपण थोडासा न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणि मी इथं नाव जरी रवी असलं ना तरी काजव्या इतक्या जरी प्रकाश टाकू शकलो तरी मी माझ्या स्वतःला यामध्ये स्वतःचं सद्भाग्य समजीन. कारण शंकराचार्यांचं चरित्र ही अद्भुत, अगाध, अथांग साहित्य अपरंपार, आणि त्याचबरोबर आमच्या समर्थांचं देखील साहित्य.